नमस्कार, मी प्रियांका आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला कोकणी पद्धतीची वालाची भाजी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी आपण पहिले इथे वाटण तयार करून घेऊ. तर वाटण्यासाठी मी इथे दोन कांदे उभे चिरून घेतलेत, त्याच्यामध्ये लसूण पण घेतलेला आहे. एका कढईमध्ये मी ते ब्राऊन होण्यासाठी ठेवत आहे. इथे बघू शकता कांदा कढईमध्ये टाकलेला आहे, त्याच्यामध्ये मी थोडं तेल घातलं, मिक्स केलं आणि पुन्हा थोडं आलं आल्याचे तुकडे घातलेले आहेत. तुम्ही वालाची भाजी करताना या पद्धतीनेच वाटण करा, अगदी कोकणी पद्धतीची भाजी तयार होते. आता कांदा पण थोडा ब्राऊन रंगावरती फ्राय झालेला आहे, इथे बघू शकता. याच्यामध्ये मी थोडं सुकं खोबरं किसलेलं घातलेलं आहे, तुम्ही इथे बघा. आणि आपल्याला बारीक गॅसवरती छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा खोबरं छान परतून झालं, याच्यामध्ये मी कोथिंबीर घालते. कोथिंबीर पण आपल्याला एकाच मिनिटभर छान या सगळ्या साहित्याबरोबर परतून घ्यायचे आहे. इथे आपलं वाटण वाटणाचं साहित्य तयार झालं, इथे बघू शकता. सगळे मसाले छान भाजले गेलेले आहेत, कांदा खोबरं. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण आता भाजीला सुरुवात करू. तर इथे मी पॅन गरम करून घेतला आहे, त्याच्यामध्ये जिरं मोहरी घालून कांदा आणि कढीपत्ता घातलेला आहे आणि त्याच्यात हिंग घातलं आहे. हिंग आपल्याला कांदा आणि कढीपत्त्यासोबत फ्राय करून घ्यायचा आहे. ते बघू शकता कांदा पण थोडा ब्राऊन झालेला आहे. फोडणी देताना नेहमी गॅस बारीकच ठेवायचा. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालू. मी इथे हळद घातलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणे पावडर, जो घरगुती लाल तिखट मसाला असतो तो दोन चमचे घातलेला आहे आणि काश्मीरी मिरची पावडर एक चमचा घातला आहे. हे सगळे मसाले आपल्याला कांद्यासोबत छान फ्राय करून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. ते बघू शकता कांद्याला छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये जे आपण जे बिरडा काढून घेतलेला आहे तो घालायचा आहे. या भाजीमध्ये बटाटा घाला नक्की, कारण बटाट्याने खूप छान टेस्ट येते या भाजीला. आता बिरडा आणि बटाटा आपल्याला आपल्या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. ते बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून तीन ते चार मिनटं वाफवून घ्यायचं आहे. इथे तीन ते चार मिनटं झालेले आहेत. कलर पण चेंज झाला आहे वालाचा, पाणी पण थोडं आटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघू शकता मी सगळे मिक्स मसाले करून घेतलेले आहेत.
आणि झाकण ठेवून एक मिनटं वाफवून घेतले अजून. आणि याच्यामध्ये बटाटा आणि वाल शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे. आणि छान आपल्याला चार ते पाच मिनटं उकळून घ्यायचं आहे. छान उकळी आली पाहिजे आणि त्याचा सु या भाजीचा सुगंध पण इतका छान येतो की काही विचारू नका. तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. ते चार मिनटं बट भाजीला छान उकळी आली. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. मी एक टोमॅटो पिकलेला बारीक कट करून घेतला. आता याच्यामध्ये तो घालून घेतलेला आहे. टोमॅटो पण आपल्याला भाजीमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि भाजी छान शिजून द्यायची. ते बघू शकता बटाटा पण फिफ्टी पर्सेंट इथे शिजलेला आहे. गॅस फास्ट ठेवला तरी पण चालेल ह्या स्टेजला. आता याच्यामध्ये जे आपण वाटण करून घेतलं आहे ते वाटण घालून घ्यायचं. वाटण घालून आपल्याला हे वाटण आपल्या भाजीमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ह्या भाजीमध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर कोकम घातलात तरी पण चालेल, त्याच्याने पण भाजीला छान टेस्ट येते. आता हे वाटण आपण सगळं भाजीमध्ये छान मिक्स करून घेऊ. ते बघू शकता सगळं वाटण मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये अजून थोडं पाणी घालायचं आहे आणि बटाटा ह्या पाण्यामध्ये छान शिजून जाईल हंड्रेड पर्सेंट. तर आता चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ घालायचं. मीठ घालून आपल्याला भाजी छान ढवळून घ्यायची आहे. कोकणामध्ये कुठल्या पण सणाला ही भाजी केली जाते, तर तुम्ही पण या पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. इथे बघू शकता आपली भाजी छान रेडी झालेली आहे. तुम्हाला बटाटा दाखवते. बटाटा पण छान शिजला आहे. जवळजवळ दहा ते पंधरा मिनटे ही भाजी तयार होते. आणि याच्यामध्ये आता आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून पुन्हा मिक्स करून घ्यायचं की आपली भाजी तयार. ही भाजी सुन भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा मग घावणे किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता किंवा डाळ भातासोबत. अगदी चवीला खूप छान होते. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा. धन्यवाद.